अहो, मी कशी दिसते?
मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी
और तुम जवान,
तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान.
हळू हळू हळू, घरात आहेत सगळे. हे सगळं कुठेतरी बाहेर गेल्यावर.
अरे तू फक्त बोल, कधी कुठे कसं, गुलाम हाजीर है.
आणि मुलांचं काय? मुलांचं काय? बघावं तेव्हा त्यांना फॅमिली पिकनिक हवी असते. जरा जरा म्हणून प्रायव्हसी देत नाहीत.
Don't worry don't worry. हा मनोहर रामचंद्र ठिपसे उर्फ मराठी त्यांना कसं कटवतो ते बघच. पण ते सगळं नंतर, आधी आपण आपल्या संध्याकाळच्या आयटमची रिहर्सल करूया का?
हा, चालेल चालेल.
बाबा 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 कुठे आहेत? बाबा बाबा कुठे आहेत? बाबा
चला भजी आले.
नाही, आई आली.
अगं बाई, ही आई हिची? असं काय झालं हिच्या आईचं?
माझी आई आली.
तू पण काय?
Oh, hi! Hi everybody! Hi everybody! Hi! Oh man with a red cap! Oh gosh! Hi! Hi! Oh. अरे आता होते गेले कुठे? Hi everybody. पण सॉरी हा, माझ्याकडे जास्त वेळ नाही सोनू थांबायला.
हा मम्मा, तू दरवेळेस घाई करते, बघ मी तुला जेवणाशिवाय अजिबात सोडणार नाहीये.
का?
सोना सोना ना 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 सोना, किती हट्ट करते तू. आईवर किती जीव आहे बघितलं ना? ठिपसे, खूप भाग्यवान आता तुम्ही. माझी लेक तुम्हाला सून म्हणून मिळाली आहे. I am telling you darling, माझ्याकडे खरंच वेळ नाही ग. You know meetings, conference.
मोरूदादा नाही आला का अजून? ऑफिसमध्ये थांबला का तो?
तर कधीच निघालाय. अगं मी त्याला किती समजावलं, अगं शेवटी घरात पूजा आहे, कशाला त्रास घेतोय, जस्ट गो गो. पण नाही ऐकलंच नाही.
<laughs> तो असा आहे ना, त्याला कुठलंही काम पेंडिंग ठेवलेलं आवडतच नाही.
अरे शेवटी मुलगा कोणाचा आहे?
तुमचाच आहे ना? I am just kidding.
बाबा बाबा पूजा संपली का? बाबा सॉरी सॉरी सॉरी, मला उशीर झाला. Sorry sorry sorry.
अहो काय धावत पळत आलात तर काय?
अगं बसच मिळत नव्हती, धावत पळत कशी बशी एक बस पकडली.
मग आई बरोबर यायचं ना.
तुझ्या आई बरोबर लिफ्ट मागितली होती, ढुंकून सुद्धा बघितलं नाही माझ्याकडे.
मिनिस्टर साहेबांचा फोन चालू होता, मी बिझी होते ना फोनवर.
मिनिस्टर साहेबांचा फोन? भंगारवाल्याचा फोन आला होता.
भंगारवाल्यांचे फोन घेत नसते मी, त्यासाठी नेमलंय ना तुम्हाला.
हो, मीच त्याला सांगितलं भंगार गोष्टीसाठी तुम्हाला फोन करा म्हणून.
मोरेश्वर.
चला चला, याला म्हणतात गंगेत घोडं न्हायलं. आणि चला पूजेला सुरुवात करूया.
हो हो
चला.
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तन्महरिः। आवाहनार्थे नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि।
Styanarayan Puja ही यथासांग यथोचित पार पडलेली आहे. सालाबादाप्रमाणे ठिपसे घराण्याच्या सांस्कृतिक संमेलनाला आपण सुरुवात करूया. या संमेलनाचं स्वरूप हे स्पर्धात्मक असेल, तर आपण त्या स्पर्धेला आता सुरुवात करूया. पहिले स्पर्धक कोण असतील?
हा चालेल चालेल.
अ- आ- आई बाबा.
तर आपले पहिले स्पर्धक आहेत ठिपसे घराण्याचे द्वितीय सुपुत्र
मुकेश आणि आरती.
Very good.
ये ये इथे.
कार्यक्रम सुरू करा.
हो हो
वा वा.
हो हो.
Ton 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 ton.
क्या अदा क्या जलवे तेरे पारो, ये पारो दिल के टुकड़े हो गए हजारों.
उत्तम.
जाएगी अब जान भी मेरी आंख ना मारो. हैया तररम पम पारम हैया.
ए आता बस कर भैया, ये बस झालं बस झालं.
छान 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 छान.
सांगितलं तसं नाचलं.
ठीक होतं ठीक होतं.
फार फार छान सादरीकरण झालेलं आहे. तर आता आपले दुसरे स्पर्धक कोण असतील?
जा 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 तू माझी सुपुत्री नेहा, जा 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 जा
हा, या या. ठिपसे घराण्याच्या ज्येष्ठ सुनबाई नेहा, कार्यक्रम सादर करा.
मी एक जोक सांगते. हा मम्मा हसणार ना?
जोक पुढे, नंतर हसा.
एकदा एक मुंगी धावत धावत स्विमिंग पूल जवळ जाते.
अहो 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 अहो, जोक संपायचा आहे, धमाल, नंतर हसा.
आणि त्यात पोहणाऱ्या हत्तीवर ओरडते. पोहणाऱ्या हत्तीवर ओरडते, तू आत्ताच्या आत्ता बाहेर ये ना तर मी तुला फेकून देईन. मग हत्ती घाबरतो. हा तर मुंगी त्याला काय म्हणते?
काय म्हणते बेटा, काय सांग सांग.
मला असं वाटलं की तू माझं स्विमिंग कॉस्ट्युम पळवलायस.
पुढे काय होतं?
पुढे काय होतं सांग बेटा, काय होतं?
संपला.
उत्तम उत्तम सादरीकरण झालेलं आहे. तर आपले पुढचे स्पर्धक आहेत.
मी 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 मी
या या या.
ओ वाळलाय तो.
माझा पाय
ठिपसे घराण्याचे प्रथम सुपुत्र कुलदीपक मोरेश्वर ठिपसे. कार्यक्रम सुरू करा.
मी आता मिमिक्री सादर करणार आहे आणि यातील कलाकार ओळखणार आहे माझी आई आणि माझ्या सासूबाई. सुरू सुरू. जानी, जिनके घर शीशे के होते हैं वो अपने घर के लाइट बंद करके ही कपड़े बदलते हैं रे.
दिलीप कुमार, दिलीप कुमार.
खोटं बोलू नका.
खोटं?
मी सांगू?
हा आई, आई तू ओळख, आई तू ओळख, तू ओळख.
मुकरी.
मुकरी आहे का? हा मुकरी आहे का?
खोटं बोला तुम्ही. सी
सेकंड चान्स, हा सेकंड चान्स.
हा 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 सेकंड सेकंड.
जानी, ये दुनिया हमें जीने नहीं देती और तुम मुझे पीने नहीं देती, लेकिन रो मत Champa, because I hate tears, I hate tears.
Jaya Madhuri.
अरे ही जया माधुरी आहे का?
काहीतरी बोलू नका, माहित नाही तर आपल्या. मी सांगते हा.
आई आई तू ओळख, आई तू ओळख.
जसपाल भट्टी.
भट्टी आहे का ही? भट्टी.
चला, चला, भट्टी, भट्टी चांगली जमली, चला. उत्तम सादरीकरण झालेलं आहे. आता पुढचे स्पर्धक आहेत ठिपसे घराण्याच्या सुपुत्री मल्लिका.
ए, तुम्हाला दोन मिनिट थांबावं लागणार आहे, कारण माझा नवीन जो स्विमिंग कॉस्ट्युम आहे ना तो घालून मी कॅचवॉक करणार आहे.
दाखव दाखव दाखव.
काय दाखव दाखव? ए मांजरे, कॅट वॉक करते. चल इकडे, चल इकडे. अख्ख्या ठिपसे घराण्याची आबरू वेशीवर टांगली. तू आधी इथे.
जज प्लीज.
काय डायट नाही, इथे तू आधी.
इकडे ये.
ऑर्थोडॉक्स आहे ते, ऑर्थोडॉक्स.
मला काय दाखव दाखव म्हणाला.
तर हा स्पर्धक स्पर्धेच्या बाहेर गेलेला आहे. पुढच्या पाहुण्या स्पर्धक आहेत ललिताबाई करंदीकर.
नाही नाही,
घाबरल्या घाबरल्या.
तुम्हीच घाबराल आता.
प्लीज ललिताबाई, प्लीज, माझ्यासाठी, माझ्यासाठी प्लीज.
दाखवा ना आता, दाखवा ना.
Okay okay, if you insist. Excuse me darling, excuse me. What is this yeah?
तर कार्यक्रमाला सुरुवात करा.
पण त्याच्या आधी मी डान्स करू इच्छिते, तर तुम्ही एखादं गाणं म्हणा ना.
मी मी मी
प्लीज.
काका, काका.
आहे. आ, आने वाला कोई.
हे नाही, मला सूट होईल असं असं रोमॅन्टिक नंबर. तुम्ही माझ्यावर डान्स करा. हं?
मी?
हो, म्हणा ना, म्हणा ना कोणीतरी.
आई तू का, आई तू का, आई आई का, आई.
हो, हो.
बरं चालेल, ओके ओके.
हे मेरा दिल प्यार का दीवाना, हे मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना.
आता है मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना.
मेरा दिल प्यार का दीवाना.
How was it? How was it?
छान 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 छान. अरे
Thank you, Shyam. Thank you.
उत्कृष्ट परफॉर्मन्स झालेला आहे. तर पुढचे स्पर्धक आहेत मालतीबाई आणि मनोहर ठिपसे. कार्यक्रमाला सुरुवात करा.
तर मित्र हो, मुलांनो, मी तुम्हाला आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात कसं पडलो ते मुगले आझमच्या माध्यमातून सांगणार.
क्या बात है, क्या बात है बाबा.
क्या बात है, क्या बात.
बाबा आवाज आवाज आवाज.
अरे वेड्या, दिलीप कुमारचा आवाज कधी ऐकलायस का तू? पण तरी तुम्हाला कळावं म्हणून मी माझ्या आवाजात बोलतो. दालकळी, दालकळी, मी तुला काटे दिले होते त्यावर तू काही बोलली नाही. दालकळी.
शहजादे, काट्यांना कोमेजण्याची भीती नसते शहजादे.
दालकळी, तू आमचं मन जिंकलेस दालकळी.
कनीज हुकमाची तालीम करेल, तामील करेल.
जिल्हा इलानी आमच्या समोर दोन पर्याय ठेवले होते, तख्त ताज आणि दालकली.
मग मग तुम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना काय मग तुम्ही जिल्हा इलाहींना काय उत्तर दिलं?
तख्त ताज तुम्हालाच ठेवा, मला हवी दालकली.
मेरे हुजूर, मेरे आका, तुम्ही तुम्ही इतकी मोहब्बत करता माझ्यावर. प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं की,
छुप छुप आहे करना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार डरना क्या.
किया तो
उत्तम सादरीकरण झालेलं आहे. तर आता या स्पर्धेच्या अंतिम निर्णयाची वेळ येऊन ठेपलेली आहे. तर या स्पर्धेचे महाविजेते आहेत या स्पर्धेचे महाविजेते आहेत मनोहर ठिपसे आणि मालतीबाई ठिपसे. काय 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 पासिटी? अरे तुम्ही आता जे इथे आहात ना ते यांच्यामुळे आहात. तुम्ही या जगात आलात ना ते यांच्यामुळे आलात, त्यामुळे हेच विजेते आहेत.
बरोबर आहे. आई बाबा, आई बाबा, आई बाबा.
प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया.
थोडी थोडी अवकळ अशी ही पुणेरी मिसळ.